नमस्कार, आज आपण जी भाजी करतोय ती ग्रामीण भागात खूप लोकप्रिय आहे, शिवाय भूक वाढवणारी आहे, पोटासंबंधित सर्व आजार दूर करणारी आहे, मूळव्याधात आराम देणारी आहे आणि भरपूर फायबरयुक्त भाजी आहे आणि माझी सर्वात जास्त आवडती भाजी ही आहे. तर करायचं काय, प्रथम एका पॅनमध्ये 10-12 हिरव्या मिरच्या अशा दोन भागात तोडून घातल्या आहे आणि त्याच्याबरोबर 8-10 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहे आणि ते आपण भाजून घ्यायचं आहे. मिरची डाग लागेपर्यंत भाजून झाली की प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि गार करून घ्यायची. गार झालेली मिरची मिक्सरच्या भांड्यात घालायची. त्याच्याबरोबर आपण जिरं घालायचं आहे एक छोटा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याचं बारीक वाटण करून घ्यायचं. आता जी भाजी आपण करतोय त्याचं नाव आहे आंबट चुका. तर भाजी खरेदी करताना एक दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. लहान पण घट्ट हिरव्या रंगाची पानं, टवटवीत भाजी घ्यायची. कोमेजलेले किंवा रंगहीन पानं असतात ना, अशी भाजी घ्यायची नाही. आणि भाजी निवडताना सुद्धा भाजी देठासकट घ्यायची आहे, पूर्ण देठ घ्यायचे भाजीचा, फक्त जे खालचं मूळ असेल किंवा खालची बाजू असेल तेवढी फक्त ती फेकायची आहे, बाकी पूर्ण भाजी आपण वापरात घेणार आहोत. भाजीच्या देठामध्ये सुद्धा रसाचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे जेव्हा आपण भाजी बनवणार ना तेव्हा ती अतिशय चविष्ट लागते. मग तुम्ही बघू शकता भाजी किती छान टवटवीत आहे इथे. आता भाजी आपण छान निवडून घेतली आहे आणि ती 2-3 पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्यातलं जे त्याला काही माती चिकटलेली असेल काही असेल तर ते निघून जाणार. आणि की नाही ही भाजी चवीला आंबट असून ना वातदोष कमी करणारी सुद्धा आहे. आता भाजी आपण धुवून घेतली आणि निथळून सुद्धा घेतली आहे. त्यानंतर अशी थोडीशी मोठी मोठी चिरून घ्यायची आहे. ही भाजी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण आज मी माझी आजी जेव्हा शेतात जायची आणि जेव्हा ती अशी भाजी बनवून घेऊन जायची ना शेतात जाताना सोबत, तर त्या पद्धतीची भाजी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर आपण चिरलेली भाजी कुकरमध्ये घातली आहे आणि त्याच्याबरोबर एक वाटी चणा डाळ मी 1 तास आधी भिजवून ठेवली होती, ती त्याच्यामध्ये घातली आहे. चणा डाळ टाकायच्या आधी ती भिजवून घ्यायची, म्हणजे डाळ लवकर शिजते. आणि त्याच्याबरोबर एक मूठ शेंगदाणे घातले आहे, 5-6 लसूण पाकळ्या घातल्या आहे आणि एक छोटा चमचा मीठ घातला आहे. आणि डाळ भाजी शिजण्यासाठी ना खूप जास्त पाणी लागणार नाही, कारण या भाजीलासुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे मी इथं 2 ग्लास पाणी घातलं आहे, तेवढं पुरेसं आहे ते शिजण्यासाठी. आता कुकरच्या आपण 3 ते 4 शिट्ट्या किंवा 5 शिट्ट्या करून घ्यायच्या, जोपर्यंत ती डाळ अशी थोडीशी म्हणजे 90% 80% डाळ शिजली पाहिजे. पूर्ण 100% डाळ शिजवायची नाही आहे आपल्याला, थोडीशी राहिली पाहिजे, एक कणी त्यात राहिली पाहिजे, एवढी डाळ शिजवून घ्यायची. आणि हे बघा आता छान आपली डाळ शिजली आहे, भाजी शिजली आहे. ती असं आपण रवीने घुसळून घ्यायची किंवा आपलं पावभाजी स्मॅशर असताना त्याने घोटून घ्यायची आहे. तुम्हालासुद्धा अशा ग्रामीण भागातल्या चमचमीत भाज्या आवडत असतील ना, तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. आता आपण इथे कढई तापायला ठेवली आहे, त्यात 2 पळ्या तेल घातलं आहे. तेल तापलं की कुटून घेतलेलं लसूण आणि जिरं घातलं आहे. 3-4 पाकळ्या लसूण घेतलं होतं आणि थोडंसं जिरं घेऊन ते कुटून घेतलं. आणि ते जरासं लाल झालं ना की त्याच्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं हिरव्या मिरचीचं ते आपल्या चवीप्रमाणे घालायचं. मी इथे 1 चमचा घातला आहे आणि 1 छोटा चमचा हळद घालायची. आणि अशा खमंग फोडणीत आपण जी शिजवून घेतलेली भाजी आहे ती घालून द्यायची. आता भाजी गरमच होती आतली आपली, त्यामुळे त्याला लगेच उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता ती मस्त अशी हलवून घ्यायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि 2 ते 4 मिनटं आपण भाजी छान शिजवून घ्यायची आहे. माझी आजी की नाही या भाजीमध्ये कधीकधी ज्वारीचं पीठ किंवा डाळीचं पीठ असतं ना ते घालूनसुद्धा बनवायची आणि वरून एक छोटासा खडा ना गुळाचा घालायची. आणि जर भाजी आंबट नसेल ना तर मग त्याच्याबरोबर ना चिंचेचे 2-3 बुटूक घालायची आणि ते शिजल्यावर ना एवढी छान चव यायची की नाही भाजीची. आता ती चव मला एवढी आठवते की नाही जेव्हा ही भाजी करते मी तेव्हा. आता मस्त आपण बाजरीची भाकर अशी छान बारीक चुरून घ्यायची, त्याच्यावर गरम गरम भाजी घालायची आणि कांदा, हिरव्या मिरचीचा ठेचा याच्याबरोबर मस्तपैकी भाजी वरपून खायची. गुगलवर सर्च केलं तेव्हा समजलं की ही भाजी भूक वाढवणारीसुद्धा आहे. तर ज्या मुलांना भूक लागत नाही ना तर अशा मुलांना नक्कीच ही भाजी बनवून द्या, त्यांनाही सवय लावा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.